शिवराय. तर तुम्ही आम्ही पाहत आहोत इतिहासातील एक ऐतिहासिक भेट, ती म्हणजे जेजुरी गडावर 1662 साली ज्यावेळेस शाहिस्ते खान माझ्या राजांवर पाठलाग करत होता राजांना पकडण्यासाठी, त्यावेळेस मात्र छत्रपती शिवरायांचं दरम्यान ठरला होता ते म्हणजे आपल्या वडिलांचा कधी भेटीसाठी आपण जातो. आणि शहाजीराजांचा कानावर देखील एक वार्तालाप चांगल्या प्रकारे येत होते की पुत्राचा हर्ष वाटत होता, कारण की विजयावर विजय, विजयावर विजय छत्रपती शिवाजी महाराज मिळवत होते, पण मात्र भेट मात्र होत नव्हती. आणि त्यावेळेस भेटीचा दरम्यान ठरला तो म्हणजे जेजुरी गडावर 1662 साली. आणि ऐतिहासिक नोंद झाली ती म्हणजे सर्वात सौंदर्य दृश्य जर कोणतं असेल तर बाप आणि लेकाची गळा भेट, तीच या जेजुरी गडावर आपण पाहत आहोत. हे.